नमस्कार, मी Suvarna Maategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. माझ्या लहानपणी कॉर्न म्हणजे भुट्टा किंवा कणीस ज्याला आपण म्हणू शकतो, तो वर्षातनं पावसाळ्यात किंवा विशिष्ट महिन्यांमध्येच मिळायचा. पण आता तसं होत नाही. आता sweet corn वर्षभर मिळत असतात आणि सगळीकडे मिळतात. स्वीट कॉर्नच्या खूप वेगवेगळ्या रेसिपीज आहेत आणि त्याचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. आज मी तुम्हाला अशी एक रेसिपी दाखवणार आहे स्वीट कॉर्नची, जी आमच्या घरात खूप चवीने खाल्ली जाते, ती म्हणजे स्वीट कॉर्न पॅटीस. तर चला आपण त्याचं साहित्य बघूया. आता कॉर्न पॅटीस करण्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे, ते मी समजावून सांगते काय आहे. हा sweet corn आहे, म्हणजे कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत. हा एक पॅकेटभर किंवा एका कणसाचे दाणे आहेत असं म्हणायला हरकत नाही. हा एका कणसाचे दाणे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला दोन अगदी छोटे बटाटे मी उकडून आणि किसून घेतलेले आहेत. थोडंसं गाजर म्हणजे एक छोटं गाजर किसून घेतलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी शिमला मिरची म्हणजे अगदी अर्धी शिमला मिरची बारीक चिरून घेतली. कॉर्नफ्लोअर आपल्याला लागणार आहे. आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट लागेल, आमचूर पावडर, कोथिंबीर लागेल, धन्याची पूड लागेल, आपल्याला त्याला परतण्यासाठी त्या टिक्की तेल लागेल, थोडं हिंग मी यात घालणार आहे, तिखट आणि थोडी हळद लागणार आहे, थोडं जिरं. तर आता आपण आधी हा जो कॉर्न आहे हा मिक्सरला थोडासा भरड काढून घ्यायचा आहे. कारण काय, याचं कारण मी तुम्हाला सांगते. हा कॉर्न जर अख्खाच्या अख्खा घातला तर हरकत नाही, पण ते टिक्की जेव्हा आपण भाजतो तेव्हा हे कॉर्न फुटण्याची शक्यता असते, म्हणून ते थोडेसे भरड काढून घ्यायचे. ते मी काढून घेते आणि आपण हे सगळं मिक्स करूया. तर आधी आपण हा जो भरड काढलेला कॉर्न आहे त्यात काही काही दाणे पूर्ण आहेत आणि काही भरड काढलेला आहे. हा कॉर्न याच्यात घालते, बटाटा घालायचा, थोडंसं गाजर, थोडी सिमला मिरची, कोथिंबीर, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची. ही एवढी अख्खी लागेल याला. आमचूर पावडर लागेल, धनेपूड लागेल, मिरची टाकले तरी थोडंसं तिखट घालणार आहे मी याच्यात, थोडी हळद, अख्खं जिरं, आणि मीठ. आता आपण सगळे इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत, साहित्य जे आपण ठरवलेलं होतं हे मी सगळं ढवळून घेते आधी. छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला एक बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये साधारण 2 चमचे कॉर्नफ्लोअर मी घालणार आहे. तुम्ही याच्यात ब्रेडचे क्रम्स पण घालू शकता, पण त्यांनी चव थोडीशी बदलायची शक्यता असते. सगळं छान ढवळून घ्यायचं. आता मी याच्या छोट्या छोट्या टिक्की करून घेते. मी तवा ऑलरेडी तापत ठेवला आहे. आपल्याला या तळायच्या नाही आहेत, शॅलो फ्राय करायच्या. तर हाताला छान तेल घ्यायचं. अशाच बाकीच्या पण टिक्की मी करून घेते. तवा मी ऑलरेडी तापवलेला आहे. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे तेल तळण्या एवढं नाही पण थोडं जास्ती लागतं. छान तेल लावून घेतलं. आता ह्या टिक्क्या मी याच्यावर ठेवते आणि याच्यावर थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला, कारण याची दुसरी साईड जेव्हा खाली करू आपण तेव्हा ते तेल लागेल त्याला. आणि थोडं आतमध्ये सोडायचं आहे. तर थोडा गॅस वाढवला आहे मी.
ॲक्च्युली जो पसरट असा पॅन असतो त्याच्यामध्ये या टिक्क्या जास्ती चांगल्या होत्या, पण माझ्याकडे सध्या तो पॅन नाही आहे, तो मी आता लवकरच घेणार आहे, म्हणून मी सध्या या तव्यावर ह्या टिक्की करते, कारण त्या पॅनला काठ असतात, त्याच्यामध्ये ह्या टिक्की उलटवायला सोप्या जातात. या तळल्या तरी छान लागतात, पण मग ते कटलेटसारखं होतं आणि ते जास्ती तेलकट होतात, त्या तेल पितात भरपूर, म्हणून मी शॅलो फ्राय करते. या अशा जास्ती छान लागतात. आता मी या उलटवते. किती छान शेकल्या गेल्यात बघा, छान क्रिस्पी होत आहेत. नाश्त्याचा एक हेल्दी प्रकार म्हणून हा अधूनमधून करायला हरकत नाही. म्हणजे सकाळी ब्रेकफास्टला किंवा संध्याकाळची जी भूक असते, स्पेशली लहान मुलांना हा पदार्थ खूप आवडेल. फक्त हा जर तुम्ही टिफिनमध्ये देणार असाल तर तो बटर पेपरमध्ये घालून द्या, कारण की नाहीतर त्याला पाणी सुटेल. आणि गरम देऊ नका, थंड करून द्या. थंड टिक्कीसुद्धा खूप छान लागते. त्या टिक्की परतल्या जात असताना त्याचा एक सुंदर फ्लेवर येतोय, सुगंध येतोय छान. फक्त या परतत असताना, या टिक्की परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याला खूप छेडायचं नाही, कारण त्याच्यामध्ये कॉर्न आहे आणि तो कॉर्नची आपण थोडीशी भरड काढून घेतली, त्याच्यामुळे ती जी ते जे मिश्रण झालं होतं ते थोडंसं मॉइश्चर त्यांनी धरलेलं होतं, म्हणून आपण त्याच्यात कॉर्नफ्लोअर घातलं बाइंडिंग देण्यासाठी. तुम्ही बेसनसुद्धा घालू शकता, पण आमच्याकडे बेसन खूप जास्ती वापरत नाही आम्ही प्रत्येक गोष्टीत, म्हणून मी कॉर्नफ्लोअर घातलं. आता ही पुन्हा उलटवूया आपण. वा वा, परफेक्ट.
झालं. आता ही एक मिनिटाभरात आपण काढून घ्यायची. यातले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण ऑलरेडी शिजवून घेतल्यामुळे फक्त कॉर्न त्यातले शिजायचे होते, जे इतपतच शिजलेले छान लागतात. आपण आता हे प्लेटवर काढून घेऊया. तर मी गॅस बंद केलाय. बघा, कॉर्न पॅटीस, आपलं कॉर्न टिक्की झालेली आहे. तर मी टेस्ट करून बघते. खूप गरम आहे, मस्त झाले, खूप छान झाले. मला अजून एक बाईट घ्यायला लागेल. कॉर्न छान लागतात आणि छान परतला गेले. अजून एक मला याच्यावर सुचतंय आत्ता. ॲक्च्युली मी असं करायला पाहिजे होतं, आपण जसं रगडा पॅटीस किंवा दही पॅटीस करतो ना, याच्याबरोबर छान दह्यामध्ये जिरं पावडर, तिखट, सेंधव मीठ असं घालून, थोडी साखर घालून ते याच्यावर जर घातलं तर हे आणखीन सुंदर लागेल. तुम्ही नक्की ही डिश करून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.